नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरातील कसबा बावडा या ठिकाणी योगा दिनानिमित्त योगाची काही प्रात्यक्षिके करण्यात आली होती, हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखव. जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसबा बावड्यातील उत्कृष्ट क्रिकेटपटू मनोज संकपाळ यांच्या माध्यमातून SS healthy fitness club या क्लबची स्थापना करण्यात आली. या क्लबमध्ये प्रामुख्याने वजन कमी करणे, वजन वाढवणे तसेच आरोग्यासाठी उपयुक्त असे योगासने या क्लबमध्ये शिकवली जातात. कसबा बावड्यातील श्रीराम मंगल कार्यालय या ठिकाणी SS क्लबच्या वतीने योगा दिनानिमित्त योगांची प्रात्यक्षिके ठेवण्यात आली होती. योग प्रशिक्षक विशाल कुपेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी योगाची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. आंतरराष्ट्रीय योग दिन हा दरवर्षी 21 जून रोजी जगभरातील आरोग्य सेवा कार्यक्रम आहे. या दिवस दरम्यान योगासनांच्या असंख्य फायद्यांबद्दल जागरूकता वाढवण्याच्या उद्देशाने विविध स्थानिक आणि जागतिक समुदाय एकत्रितपणे योग करण्यासाठी एकत्र येतात. योग ही एक प्राचीन मन शरीर विश्रांती चिकित्सा आहे, जी भारतात उगम पावली आहे. जरी धार्मिक तपस्वींनी योगाचा सराव केला असला तरी 2500 वर्षापूर्वीच्या प्राचीन हिंदू लिपीमध्ये योगाचे संदर्भ आढळतात. तरीही भारतीयांचा योगातील मोठ्या प्रमाणात सहभाग हा अलीकडचाच आहे. एक क्रियाकलाप आहे जो 20व्या शतकात सुरू झाला आहे. 1894मध्ये शिकागो येथील धर्मसंसदेत भारत आणि हिंदू धर्माबद्दल बोलण्यासाठी स्वामी विवेकानंदांनी योगाची ओळख पश्चिमेला करून दिली. त्यांच्या योग राजयोग या पुस्तकाने पाश्चात्य प्रेक्षकांना योगाकडे आकर्षित केले. पुढील दशकांमध्ये अधिक भारतीय गुरु आणि शिष्य पश्चिमेकडे जातील. जगभरात योगाचे व्यापकपणे प्रशंसित फायदे आणि वाढती लोकप्रियता वाढ ओळखून भारताचे 14वे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014मध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाचा प्रस्ताव मांडला आणि 3 महिन्यानंतर संयुक्त राष्ट्रांनी 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून मान्यता दिली. 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो, कारण हा दिवस उत्तर गोलार्धात वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो. शिवाय जगाच्या इतर भागातही त्याचे महत्त्व आहे.
व्यायामामुळे स्नायू बळकट होतात, काम करण्याचा वेग वाढतो आणि थकवा जाणवत नाही. वेट ट्रेनिंगसारखा व्यायाम केला तर हाडांना कॅल्शियम पोचू शकते. व्यायामाने शरीराची लवचिकता वाढते व त्याचा उपयोग दैनंदिन जीवनात होतो. व्यायामाच्या सवयीमुळे चांगले हार्मोन्स स्त्रवतात, त्यामुळे आनंदी वाटते आणि ताणही कमी होतो. झोप चांगली लागते, त्यामुळे मानसिक ताण कमी होतो. व्यायामामुळे आत्मविश्वास वाढीस लागतो, स्वतःबद्दल प्रेम वाटते आणि उत्तम आहाराबद्दल आस्थाही आपोआप वाढते. घामावाटे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडून रक्ताभिसरणाची प्रक्रिया सुरळीत राहते. रक्ताभिसरण वाढून त्वचा छान राहते. सगळ्यात महत्त्वाचे, प्रतिकारशक्ती वाढते. व्यायामाच्या रोजच्या सवयीमुळे आपल्याला कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन यांची मात्रा किती असायला हवी ते कळते. त्यानुसार आहार कमी जास्त करता येतो.
आजचा जो इथं योगाचा सेशन झाला, उत्तमरित्या योगाचा सेशन पार पाडल्याबद्दल व सर्वांना योग्यरित्या गाईड केल्याबद्दल आदरणीय विशाल सर, विशाल कुपेकर सर यांचं मी आभार मानतो आपल्या सर्वांच्या वतीने. आणि एक थोडक्यातच आता आपण योगाबद्दल माहिती घेतली, त्याचबरोबर आहार कसा असावा एक 5 मिनिटामध्ये आपल्याला एक आपले जे डायटिशियन आहेत अरविंद हजारे सर हे मार्गदर्शन करतात, तर मी त्यांना इन्व्हाइट करतो.
माझी ओळख करून दिली आता सरांनी. आता योगाबद्दल आपण माहिती, त्याच्या सुरुवातीलाच मी आजच्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि या योगा दिवसाच्या अनुषंगाने आपला योगा योग आला भेटण्याचा. तर योगा आपण आता केला किंवा योगाचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या लाईफमध्ये सर्वांना माहीत आहे. हा योगा झाला 1 तास असेल, 1.5 तास असेल, त्याच्याबरोबरच तो एक 24 तासातला आपण 1 तास योगासाठी दिला, ओके. त्यानंतर राहिलेले 23 तास काय करायचं हे पण फार महत्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर त्या 23 तासामध्ये आपलं ॲडमिनिस्ट्रेशन, आपण एखादी संस्था असेल, कंपनी असेल, त्या कंपनीचं जसं ॲडमिनिस्ट्रेशन असतं तसं आपल्या दिवसाचं, आपल्या स्वतःच्या बॉडीचं पण ॲडमिनिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या जो एक्सरसाइज आपण करतो, योगा असेल, जिम असेल, काही असेल, तर त्याचा आउटपुट आपल्याला पाहिजे असेल 100% तर आपल्याला महत्वाच्या गोष्टी जवळजवळ माहीत आहेत सगळ्यांना. आपली झोपण्याची वेळ, आपली उठण्याची वेळ आणि आपल्या जेवणाची वेळ ही प्रॉपर असावी. आज आपण 1ला जेवलो, दुसऱ्या दिवशी 2ला जेवलो, तिसऱ्या दिवशी 11ला जेवलो, हे आरोग्याच्या दृष्टीनं बरोबर. त्यामुळे मी सुरुवातीलाच म्हणते की ॲडमिनिस्ट्रेशन आपलं ते परफेक्ट पाहिजे. जेवणाची वेळ, झोपण्याची वेळ, उठण्याची वेळ हे सर्वात महत्वाचं आहे आपल्या लाईफमध्ये, आपल्या आरोग्यासाठी. तर हे जर आपण अनुशासन प्रॉपर ठेवलं ना, तर जो आपण 1 तास एक्सरसाइज करतो, 1 तास 1.5 तास व्हॉटेवर जो काय असेल तो, त्याचा पूर्ण बेनिफिट आपल्याला मिळू शकतो. तर ह्या आणि मग हे जे मी आता सांगितले 3 घटक, त्याच्यासोबतच आहार पण महत्वाचा आहे. आपण काय घेतो आहार, तो फार महत्वाचा आहे. आणि त्यातूनच आपल्याला आउटपुट मिळणार आहे. तर त्या आहारासंदर्भात माहिती आता सांगण्यात तितका वेळ आपण बराच वेळ झालेला आहे. तर त्याच्या संदर्भात योग्य आहार कसा घ्यावा, काय घ्यावा, कधी घ्यावा वगैरे वगैरे ही सर्व माहिती म्हणून सरांच्या क्लबमध्ये, आपल्या SS क्लबमध्ये जर तुम्ही, मला वाटते बरीच जण तिथं आहातच, जर कोण नवीन असतील तर त्यांनी त्या क्लबमध्ये येऊन माहिती घ्यावी. मनोज सर आहेत, त्यांचे असिस्टंट आहेत, आता विशाल सर आहेत, यांच्याकडून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आणि मला या अनुषंगाने फक्त सांगायचं होतं की एकच मुद्दा की तो म्हणजे आपलं अनुशासन, आपलं ॲडमिनिस्ट्रेशन, आपल्या दिवसाचं ॲडमिनिस्ट्रेशन प्रॉपर करा. पाणी असेल, पाण्याचं सुद्धा ॲडमिनिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. फक्त तहान लागली की प्यायचं असं नका करू. त्यालाही काहीतरी कोठा असतो पाण्याचा, दिवसभराचा कोठा, तो आपण कसल्याही परिस्थितीत, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा काही असू दे, तो कोठा जो पाण्याची रिक्वायरमेंट आहे बॉडीची त्यानुसार तो कोठाही पाण्याचा संपवणं किंवा त्या पद्धतीनं पाणी घेणं गरजेचं असतं. आणि बस अजून बरंच बोलण्यासारखं आहे, पण ठीक आहे. आता म्हटलं तर मला मनोज सरांनी इथं येऊन उभं राहायची आणि तुमच्याशी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मनोज सरांचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि परत एकदा योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
नंतर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. SS क्लबचे मनोज सर यांचे आभार. त्यांनी योगा दिनाचे औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवला. तसेच आमचा एक छोटासा योगा ग्रुप आहे, त्यांच्यातर्फे आम्ही विशाल सरांचा आभार प्रदर्शन करणार आहे.
SS club हे मनोज संकपाळनी एक उद्देश घेऊन, एक चांगल्या हेतून एक बॉडी फिटनेस कसबा बावड्यातील आणि परिसरातील नागरिकांना आपल्या तब्येत आणि आरोग्याचं महत्त्व कळावं या एक उद्देशानं, एक स्वतः स्पोर्ट्समन असल्यामुळं शरीराचं महत्त्व जीवनात किती आहे हे डोळ्यासमोर ठेवून की सेवा हा उद्देश, प्रोफेशन हा दुय्यम आहे, सेवा उद्देशानं हा SS club स्थापन केला. आणि मित्रपरिवारांचा हे लावलेल्या रोपट्याचं वटवृक्ष व्हायला लागलेलं आहे. स्वतःच्या घरात पहिला चालू केलं आणि आता गेल्या वर्षापासून त्याला चांगलं स्वरूप आलेलं आहे. आणि खरोखर आमचं कौतुक आहे की योग दिनाच्या निमित्तानं कसबा बावड्यात असा एक सुरुवात केलेली आहे. योग दिनाच्या निमित्तानं की योगाचं महत्व हे नागरिकांना सगळ्यांना कळालं पाहिजे. याचे हळूहळू आपण प्रसार करून याचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल याचा प्रयत्न करू. आपल्या ह्या प्रयत्नाला आणि ह्या उपक्रमाला आम्ही सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सगळ्यांनी नियोजन केल्याबद्दल सगळ्यांचा मनपूर्वक आभार, धन्यवाद.
हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.